ते काय केलं असतं नाही उत्तर द्यायला काय केलं तुम्ही त्याचं?
नाही, बाहेरचे लोक कोण आले
आमच्या ग्रामसभेत
नाही नाही,
भाड्याने
जागा
गावाकडं पोलीस स्टेशनला पाठवण्यापेक्षा ग्रामपंचायतमध्ये नोंद ठेवा ना, एक वही ठेवा ना.
बांगलादेशी.
घ्या ना ग्रामपंचायत 20-20, 200 200, 300 300 रुपये जमा करून घ्या, त्यांचे आयडेंटिटी कार्ड बनवा त्यांचे.
हो, अध्यक्ष, ऐका ना, तुम्ही आतापर्यंत किती आधार कार्ड जमा केले? मी फक्त पोलिसांना ग्रामपंचायतीला पण म्हणलो होतो माझ्या काय ना बातमी.
नाही नाही भाऊसाहेब, एक मिनिट बोलू का मी?
याची बातमी
गावामध्ये जो बी बाहेरचा माणूस येतोय ना, एक मिनिट बोलू द्या.
हो, बोला बोला.
गावामध्ये जो बी बाहेरचा माणूस येतोय ते पोलीस स्टेशन काही करू शकत नाही. चार लोक आहे आपल्या इथं पोलीस कर्मचारी. आपल्या गावात एक नोटबुक तयार करा, त्यांच्याकडून जो जसा जसा मी माणूस बाहेर बिगारे माणूस बोलावलाय माझ्या घरकामासाठी, तर माझी जबाबदारी आहे त्याचं आधार कार्ड, पॅन कार्ड येऊन इथं नोंद करायची, त्याचा आयडेंटिटी कार्ड बनवा, एक कर्मचारी डिटेल करा ग्रामपंचायतमध्ये, काय प्रॉब्लेम नाही. पण आज चोऱ्या होतात, गलत कामं होतात, त्याच्यासाठी जबाबदार कोण आहे?
सुरक्षा आणि स्वच्छता दोन्ही महत्वाचे विषय.
हा? आपण म्हणतो पोलीस स्टेशनला पाठवलं, पण
याच्यासाठी ऐका ना, दोन गोष्टी
नाही ना, पाठवलंच नाही यांनी, पाठवलेलं नाही यांनी.
ग्रामपंचायतची काय जबाबदारी ना?
नाही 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 पाठवलं.
तुम्ही दाखवा आम्हाला पाठवलं इथं.
याच्यामध्ये ऐका, याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आपण त्यावेळेला ज्याच्यामध्ये ज्याचा ग्रामसभा जो ज्याच्याकडे भाडेकरू येणार आहे तो
चांगला विषय एकदम महत्वाचा.
त्याचं काम आहे माहिती.
काय त्याची जबाबदारी आहे ती.
ए यार, 2 मिनिटं शांतता घ्या जरा, ऐका मेन विषय.
मी काय म्हणतोय, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी दंड ठेवा, फाईन ठेवा त्याच्यासाठी, तरच तो कारवाई करत.
त्याची ते ठरवा तुम्ही, तुम्ही तर ठरवा काय दंड काय
नाही नाही, ते कसं माहितीये का, हे बघा कायदा हे सांगतो, ज्याच्याकडे भाडे करून आलाय किंवा जी व्यक्ती आलेली आहे, त्यांनी ती संबंधित माहिती पोलीस स्टेशनला देणे, न दिल्यास त्या संबंधित मालकावर गुन्हा दाखल होतो, हे कायदा सांगतोय.
त्याची जबाबदारी आहे.
अहो, ह्या गोष्टी ठीक आहे, पण
काय म्हणणं आहे तुमचं?
या कैलास शेठ काय, हो कैलास शेठ, एक ठिकाणी काही ठिकाणी मोकळे रान आहे, त्या ठिकाणी येऊन वास्तव्य करतात लोक, त्याला
माहिती लपवणे हा कायद्याने गुन्हा आहे. ते पोलीस पाटील आणि ग्रामपंचायत.
ज्याची जागा आहे, ज्याची जागा आहे त्यांनी
त्याच्यासाठी चांगला हा विषय समजा मागं तरी
त्यांनी ती देणं गरजेची माहिती.
आता हे पालक ठोकायचं नाही काय पोलीस पाटलांनी तिथं जाणे,
हा
जबाबदाऱ्या टाळताय तुम्ही लोक,
स्वच्छतेचा प्रश्न तयार होतोय, सुरक्षेचा प्रश्न तयार होतोय, त्याच्यासाठी काय
पोलीस पाटलांनी माहिती घेणे.
जबाबदाऱ्या टाळताय आणि बाकी
टाकता येत होतं, पण ही जबाबदारी
ज्याच्याकडे जी जी लोक आहेत ना भाड्याने खोल्या दिल्यात ना, त्यांचं काम आहे की त्यांचा आयडेंटिटी घेणे, पोलीस स्टेशनला त्याची माहिती
त्यांनी ज्यांच्या भाड्याने बोलत त्यांना ते आपण सांगितलं होतं की तुम्ही त्या जबाबदारी आम्ही द्यायची.
भाऊसाहेब
देणे. न दिल्यास त्या लोकांनी उद्या काय उद्योग केला तो संबंधित खोली मालक जो आहे ना त्याच्या अंगलट येणार, त्याच्यावर
आता तुम्ही ऐका ऐका, जबाबदारी त्यांची,
मी ना
मालकाची जबाबदारी ती.
गुन्हा दाखल होणार.
होय मामा, मी तेचसाठी मी त्यांना, त्यांनी मला चुकीचं टायपिंग करून दिलं होतं, त्यासाठी मी त्यांना म्हणलं हे टायपिंग करून घ्या, तुम्ही पाठवा.
तुम्ही मला कमी नोंद
त्यांनी एक सुद्धा पत्र व्यवहार केला नाही, एक सुद्धा.
पोलीस स्टेशन जे काय दिलं त्याची आपल्याकडे पोच आहे,
मागच्या 26 जानेवारीचा विषय हा.
आहे ना आपल्याकडे पोहोचले
त्याची पोच आहे, पोलीस स्टेशन दिली त्यांची यायच्या.
पुढे पुढे कोण दाखव ना पुढे.
आहे ना, पोलीस स्टेशनला पत्र दिले ना त्याची.
अहो, इथे विषय काय आहे? माहिती ग्राम ठराव आहे.
काय
विषय काय? तुम्ही इथं ठराव काय वाचा ना, वाचा त्यांचा अक्षर आहे.
विषय काय वाच बरं, द्या ते, द्या त्यांच्या,
ते वाचते त्यांनी अक्षर नाही वाचा
द्या त्यांच्या.
गंभीरता आहे स्वच्छतेचा.
काय बघा हो थोडं बघा, त्याची काय समस्या कळू दे ना, बघा.
ते वाचा. नाही नाही, महत्वाचा विषय आहे.
हा, महत्वाचा विषय.
इथं एखादं बांगलादेशी इथं गावात कोणाला घ्यायचं नाही, आम्हाला ऐकायचं.
हो,
त्या दिवशी येतील तो कोणाच्या तरी घरात हे करून आला
काय नारायणगावमध्ये चार सापडले.
सर ऐका ना सर, काही ठिकाणी ना वन खात्याच्या जमिनी त्या
ऐका ऐका ऐका,
नाही नाही भाऊसाहेब, एक विषय ऐका ना,
ठिकाणी ते वास्तव्य असतात, त्यावेळेस स्वतःचा वास्तव्य करतात, ते वन खात्यावाल्यांनी बघितलं पाहिजे ना.
आपण ज्याच्या ताब्यात जागा
आता विषय
नाही त्याच्या जागी त्यांचं काम
त्यांनी
नाही नाही, आता विषय आला का नाही?
आहे, वन खात्याचं काम आहे.
हा काही दिसता ग्रामपंचायतीपुरता किंवा नाही. हे ज्यांनी ज्यांनी भाडेकरी ठेवल्यात त्यांना
नाही नाही, हा
त्यांची जबाबदारी ती.
विचारपूस ज्यांना ज्यांना कळाले ना यांनी माणसं या घरापाशी आणून ठेवल्या, त्यांनी येऊन कळवा ग्रामपंचायतीला.
त्याचं काय म्हणताय ते
त्यांच्यावर कारवाई करायला ना पोलीस स्टेशनला आपण.
हे बाकीच्या गप्पा नाही काय आली लोक, त्याचा विषय काय कळू द्या.
कळू द्या.
त्याच्यात आणि मगाच्या याच्यावर नोंदी द्या माहिती.
नाही, फ्लेक्स लावा गावानी.
ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात
ऐका.
ऐका. बाहेरची पोरे पोरे कोण
ऐका बाबा.
बरेच बाहेरील लोक कुटुंबासह वास्तव्यात असल्याबाबतची चर्चा सभेमध्ये करण्यात आली. संदर्भित गाव बाह्य नागरिकांची नोंदणी व तपासणी अभियान ग्रामपंचायतीने हाती घ्यावे अशी मागणी श्री निलेश सुरेश शेट्टर यांनी केली असता त्यावर चर्चा करण्यात येऊन ज्या ग्रामस्थांचे भाड्याचे खोलीत भाडेकरू म्हणून बाहेरून लोक वास्तव्यास आले त्यांनी रीतसर करारनामा, भाडे करार, पोलीस स्टेशनचा दाखला घेऊन त्यांना भाड्याने देण्यात यावे. याबाबतची माहिती घर मालकांनी स्वतः ग्रामपंचायतीत सादर करावी. याबाबतची सर्व जबाबदारी घर मालकांची राहील असे उपस्थितांनी सांगितले. बाहेरील लोकांमार्फत गुन्ह्याचे वाढते प्रमाण लक्षात घेता ही खबरदारी घ्यावी अशी मागणी निलेश शेट्टर यांनी केली. याबाबत जे लोक स्वतः मोकळ्या जागेत राहतात त्यांच्या जागा मालकांना नोटीस द्याव्यात अशी सूचना सुधाकर सिंग यांनी मांडली. तरी याबाबत चर्चा करण्यात येऊन ठराव सर्वानुमते नोंदणी मिळाली आणि याबाबतची पोलीस स्टेशनची पत्रव्यवहार करण्यास ठरावाने सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. याप्रमाणे आपण पत्रव्यवहार केलेला आहे. आता ही सर्वस्वी जबाबदारी जी आहे ते घरमालक आहेत त्यांची, मोकळ्या जागा आहेत त्यांची. ग्रामपंचायत प्रत्येक ठिकाणी जाऊन त्याचं सोल्युशन शोधू शकत नाही किंवा करू शकत नाही.
ऐका ना, तुम्ही
एवढी यंत्रणा आहे, पोलिसांसारखी सक्षम यंत्रणा. ठीक आहे ना?
भाऊसाहेब, तो काय म्हणतो ते
मला 2 मिनिटं बोलू द्या. ग्रामपंचायती काय घ्यायचं नाही ना?
घर काय घेता?
एक मिनिट, एक मिनिट. मला काय म्हणणे, ग्रामपंचायतीने एक फ्लेक्स लावा. तुम्हाला आमच्या घरोघर नाही हिंडायचं, तुम्हाला ग्रामस्थांच्या घरोबर नाही हिंडायचं, तुम्हाला फक्त बाह्य नागरिक आहे का जे भाडे जातो राहतात, जे धंदे करतात तिथं. तुम्ही किती करार आतापर्यंत किती करारनामे दिले तुम्ही, किती दुकानाला दिले दाखवा बरं. हे बाहेरचे भाडे जातो येतात नाही राहायला, जे दुकानदार व्यवसाय चालू करतात बाहेरच्या गावात, बरोबर का नाही? मग गावाला त्रास आहे आमच्या, पूर्ण गावाला त्रास आहे यांचा. तुम्ही काय करारनामे किती दाखवा ना.
आम्ही कार्यकारिणी उत्तर द्यावी ना सगळी, मी एकटी उत्तर देणार.
हा, नाही, बरोबर आहे ना.
भाऊसाहेब, अध्यक्ष कार्यकारिणी आहे का तुम्ही आहेत? इथं सरपंच किंवा तुम्ही उत्तरं दिली पाहिजे.
सरपंच आहे.
नाही नाही, मला सांगा, ग्रामसभेचा नियम काय सांगतो?
सगळी
ग्रामसभेचा नियम काय सांगतो?
काय सांगतो?
उगाच लोकांना चुकीच्या पद्धतीने सांगू नका. मगाशी तुम्ही एखाद्या प्रश्नाला उत्तर दिलं का समिती उत्तर देईल. तुम्ही बसले काय आला तिथं मग?
बघा, ज्या कायदेशीर
तुम्ही उत्तर द्यायला बांधील का भाऊसाहेब?
ग्रामसेवकांनी उत्तर द्यायचं, सरपंच अध्यक्षांनी उत्तर द्यायचं.
सरपंच साहेब उत्तर द्या. लोकांच्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही द्या, बाकी कोणी बोलायचं नाही.
Police station.
साहेबांना मी सांगते.
मागच्या वेळेला ठराव जो झाला त्याचा प्रश्नाचा ग्रामसभेत विषय मांडला, त्याच्यावर आपण काय केली कारवाई, काय सांगा?
पोलीस स्टेशनला पत्र पाठवलं.
पाठवलंय का? दाखवा ते ग्रामसभेला दाखवताय.
आहे.
ते पत्र पाठवलं, चुकीचं पाठवलं.
तिथं.
पत्राची माहिती पण आहे. हे काय हेच पाठवलं तुम्ही? तुम्ही पाठवलं नाही, हे मला दिले, मी तुम्हाला बोललो तुम्ही पाठवा.
आम्ही पण पोलीस स्टेशनला घेऊन गेलो होतो ते पत्र.
हो, कुठे? मग दाखवा.
स्वीकारलं नाही ते आहे तिथं.
त्याची पोच पाहिजे ना.
तुम्हाला हे विचार, तुम्हाला तुमच्या ऑफिसमध्ये मला तुम्ही तुम्हाला हे विचारलं होतं, पण तुम्ही काय म्हणले माहिती आहे, त्यांनी दिले, त्यांनी दिलंय म्हणजे काय? ते असं नाही ना, ग्राम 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 तुमचं
बरं, ऐका भाऊसाहेब, जर राहिलं असेल ना तर परत पत्रव्यवहार करा.
नसलं तर परत घेऊन टाकू.
नाही नाही, बघा.
आहे ना, तसंच घेऊन परत.
नाही, नाही,
केलेलं आहे, केलेलं आहे, परत घेऊ.
तुम्ही ग्रामसभेला दाखवलं नाही अजून.
नाही, पोच नाही, पोच नाही, मी काय बोललो नाही, पोच नाही. मला काय बोललो?
ऐका भाऊसाहेब, जर नसेल गेलं तर आपण परत पत्रव्यवहार करा आणि या विषयाला पुढे चालू. काहीतरी पर्याय काढा आणि पुढे चाला. तो विषय गंभीर असेल तर त्या गंभीर प्रश्नाचं आहे ना आत्ता सोल्युशन काढा आणि पत्रव्यवहार करा. काय प्रॉब्लेम
हे 10 वेळा जाऊन आले, काय उत्तर नाही.
आणि आता लेखी स्वरूपात ते देऊन टाकतील त्याचं
त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना याला.
नाही नाही
10 वेळा जाऊन आले.
मागणी केली होती.
नाही, नाही, याचं भाऊसाहेबांना सांगतो,
पत्र देऊन टाकतील.
काय बोलणार?
त्या साईडचे द्यायची माहिती बरोबर आहे. अहो पण प्रत्येक घरोघरी आहे का आपले पट्टी आणायला जातात, त्यांना माहिती 100% त्यांना माहिती असते कोण कोण राहते, कोण कोण राहते. आम्हाला याची गरज काय तेव्हा?
आणि ऐका ना, पर्याय आहे आपल्याकडं. जर आपल्याकडे माहिती असेल तर आपण ती पाठवा ना.
समन्वयाचा विषय आहे, ऐका, हा सगळा समन्वयाचा विषय आहे. ग्रामस्थांनी सहकार्य अपेक्षित आहे.
आपण आहे ना कायदेशीर बोलू. कायदा हा सांगतो, माझी जी माहिती आहे ना 100% माझी माहिती सत्य आहे. ज्याच्या का भाडेकरू आहे ना त्यांनी ती संबंधित माहिती त्याची आयडेंटिटी पोलीस स्टेशनला देणं बंद करणे नाही तर त्या संबंधित मालकावर गुन्हा दाखल होतो. हा कायदा सांगतोय. त्यात काय कमी झाले का?
जागरूक नागरिकाची जी व्याख्या आहे, त्या जागरूक नागरिकांनी ते कळवायचं असतं.
मालकाचं काम आहे.
ग्रामस्थाच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही अजून दिलेलं नाही.
ते आणा ना ते पोच.
तुम्ही विषयांतर करून लोकांचा वेळ पास करू नका.
विषयांतर वेळ पास नाही. आता त्यांनी सांगितलं की फ्लेक्स लावणं गरजेचं आहे. आता पहिली जबाबदारी
तुम्ही त्याच्यावर काय कारवाई केली त्याच्यावर तुम्ही ग्रामसभेत ठराव घेतलेला आहे.
पोलीस स्टेशनला पत्र दिलेले आहे. आपण ठरावात स्पष्ट नमूद केलेलं आहे की ज्या घर मालकाची जबाबदारी आहे त्यांनी ते आपल्या ग्रामात येऊन नोंदणी करणं गरजेचं आहे.
तुम्ही मालकाची जबाबदारी कुठं फ्लेक्स दिसतोय का गावात?
फ्लेक्स लावतात त्याचा आपल्याला.
तुम्ही नाही नाही कधी लावणार? आज तर परत ग्रामसभेत विषय घेतल्यावर का पुढच्या ग्रामसभेत का मोठा एखादा दरोडा पडल्यावर तुम्ही फ्लेक्स लावणार?
ऐका ना, एक महत्वाचा विषय.
ऐका ना, हे प्रोसिडिंग होते मग ऐन वेळच्या विषयात मांडते.
नाही नाही, एक अहो, तो त्याला जॉईंट आहे, त्याच विषयाला जॉईंट आहे, मी वेगळा नाही, तेच ऐका ना. हो, एक मिनिट, एक मिनिट. हो, एक प्रशासनाने ना एक आमच्या म्हणजे थोडीशी गावामध्ये ना थोडी भांडणं झाली होती, तर प्रशासनाने एक नाव घेतलं. हे विषय काय माहिती का, आधार कार्ड जमा करायचा. त्याचं नाव आहे अन्सर अली सरपण अन्सारी. इथं लिहिलंय बेल्ले गावचा ग्रामस्थ आहे. तुमच्या काय घ्यायचं आधार कार्ड? प्रशासन तुमच्या काय का का नाही पण तो इथं बाहेरचाच आहे ना. हा तुम्ही म्हणजे आम्हाला सिद्ध करायचा आहे तो बाहेरचा आहे, बांगलादेश असू शकतो. तुम्ही कसं काय डायरेक्ट इथं टाकले बघा, अन्सर अली सरपण अन्सारी, वय राहणार बेल्हे जुन्नर जिल्हा म्हणजे बेल्हे गाव, रहिवासी आहे.
कोणी टाकले पोलीस स्टेशननी?
हा, हे काय, काय, हे काय, काय?
पोलीस स्टेशनची चूक आहे ना, त्याचं आयडेंटिटी चेक केलं का त्यांनी?
याच्यामुळे ग्रामस्थांना माझी ही विनंती आहे का तुम्ही आधार कार्ड जमा करा. असं नका म्हणून आमची कामं नाही. ग्रामपंचायती त्याचं थोडंसं गांभीर्य द्यावं, माझी एवढी अपेक्षा आहे.
बघू जरा इकडे.
नाही कोणाला नाही नाही तर असं दोन जरी आले गेले ना हो. उद्या काय होऊ शकतं?
नाही, काय काय
नाही, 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 उद्या काय होऊ शकतं? रेप होऊ शकतं, काय पण होऊ शकतं. छेडछाड होऊ शकते एखाद्याची. एखाद्याची मर्डर होऊ शकतं, मर्डर पण होऊ शकते ना.